पिन दे पिन.
जेवायला तर दिलात का नाही? हा हा हा.
गो. हा, महिला जायचं पुढे, महिला. गो. Get set go. हा, मुली गो. हा, हे सगळे धावून आल्यानंतर सतरा वर्षाखालील होईल. सतरा वर्षाखाली थोडं थांबायचं आहे. हा, रेडी?
थांब थांब थांबा थांबा.
गो. हा, मुली तयार व्हायचंय. माईक मागे पुढे जायचंय. हा, अजून कोणी आहे का? फोर्टी प्लस कोणी असेल बाजूला यायचंय.
सहा झालं.
Get set go.
अरे वा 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 वा. हा? धावायचं खायची गोष्ट आहे काय? एकदा धावलं तर माणूस अं, एवढा हाफ सुटतो की
आपलं कसं आपलं वेट वाढलं, वजन साईज वय वाढलं, त्यामुळे आता शक्य नाही आपल्याला.
पण कोण आहे त्याला काही समजत नाही काय?
हा, सेकंड.
बारीक नाही घे, बारीक नाही. दोन त्या नऊ हजार पटकवलं. पाच हजार साडेपाच. हम्म. चार नंबर. मी कोण रे, चंद्राची ना? हा?
दोनशे नव्वद,
पकड पकड पकड.
दोनशे चौदा,
दोनशे चौदा सेकंड.
दोनशे एकशे नव्याण्णव,
हा, व्हेरी गुड.
तीनशे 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 एकोणसत्तर, दोन तीनशे
तीन नंबर. एकशे नव्याण्णव. तीनशे एकोणसत्तर. चार नंबर.
दोन एक कोटी आलं मॅरेथॉन मध्ये.
किती नंबर हा?
पाणी ना मस्त आहे एकदम ना, खतरनाक येते एकदम.
आठ नंबर रेडी. आठ नंबर रेडी ना. दोनशे एकोणनव्वद. पकड पकड. नऊ नंबर, दहा नंबर रेडी. दहा नंबर.
पोलीस दोन नंबर आला.
रेडी दोनशे एकोणपन्नास.
दीड हजार सोडवलं.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तुम्ही साईडला व्हा, साईडला व्हा.
एक नंबर.
हॅलो हॅलो, थोडा सावंड असा या साईडला पुढे बसा. हॅलो हॅलो, या.
तलासी क्रीडाप्रेमींसाठी एक आयोजित करतात म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत केले. त्याचप्रमाणे अ, नूतन बासी सर संघ ह्या ठिकाणचे अ, मी साहेबांना विनंती करतो काय पारितोषिक द्यायचं. धावतात, आज वडील ते धावतात. हा, टाळ्या वाजवायच्या जोरात. त्याच्यानंतर मेजर.
जोरात. या ठिकाणी मला वाटतं प्रथमच ह्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला. अंडर फोर्टीन ची list, under fourteen Ronak Bodwa, Ronak, Ronak very good. टाळ्या वाजवायच्या आहेत. मी जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस द्यायचंय. चला लवकर. मातेरा, उमेश मातेरा तयार राहायचंय. उमेश मातेरा यायचंय पटकन. मी साहेबांना विनंती करतो का तुम्ही तिथे थांबायचंय. मातेरा हा नववा क्रमांक. त्याच्यानंतर पारस दमनकर, पारस दमनकर लवकर यायचंय. पारस दमनकर, पारस दमनकर हा यायचंय. हा सायरेस पडवले, सायरेस पडवले, सायरेस पडवले. विजय कडू, विजय कडू. द्वितीय क्रमांक आहे महेंद्र ठाकरे, द्वितीय क्रमांक आहे महेंद्र ठाकरे, महेंद्र ठाकरे. आणि प्रथम क्रमांक आहे निकेश डोंगरकर, निकेश डोंगरकर. टाळ्या वाजवायच्या जोरात. हा द्वितीय क्रमांक आहे कृष्ण विशाल पारधी.
मॅरेथॉन स्पर्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित स्टेजवरील सर्वच मान्यवर, ज्यांची कुबरा सरांनी ओळख करून दिलेली आहे. आपण मागच्या वर्षापासून या मॅरेथॉनला सुरुवात केलेली आहे. डहाणू, तलासरी या दोन्ही तालुक्यांमध्ये मागच्या वर्षी हा कार्यक्रम झाला. खरं म्हणजे एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा तुमची जी उपस्थिती आहे ती खरोखरच प्रशंसनीय आहे. आम्हाला असं वाटलं होतं की पावसामध्ये कदाचित कमी संख्या येईल, परंतु संख्या मोठी झालेली आहे.
माझा एक या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा हा उद्देश आहे की मी नेहमी या भागातील आपला कामगार असेल, आपला शेतकरी बांधव असेल, आपण सर्व इथे जे या मॅरेथॉनसाठी आलेले जेवढे पण आहेत हे आपण सर्व कामगार, शेतकरी या कुटुंबातून आहोत. या वर्गासाठी सतत मी शेतकऱ्यांसाठी किंवा कामगारांसाठी संघर्ष करत असतो. माझी संपूर्ण टीम माझे खास करून खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर नेहमी असणारे चंद्रकांत गोरखाना आणि पूर्ण आमची टीम, त्याचप्रमाणे कामगारांसाठी सुद्धा आम्ही नेहमी संघर्ष करत असतो की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु आमच्या या संबंध भागातील, या ग्रामीण भागातील कामगार वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, त्यांची जी मुलं आहेत ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत त्यांनी सुद्धा पुढे गेलं पाहिजे हा उद्देश ठेवून आपण गेल्या वर्षापासून हा सर्व कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आपण दोन हजार तेवीस चोवीस हा क्रीडा महोत्सव आपण डहाणूमध्ये ठेवला होता. त्यानंतर आपण सायवन ह्या भागामध्ये ठेवला होता. खरोखरच आपल्या ह्या ग्रामीण भागातील मुलं या क्रीडा महोत्सव म्हणा किंवा मॅरेथॉन म्हणा याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात, खूप मेहनत करतायत. आमचा उद्देश आहे की पुढे आपल्या फ्युचरमध्ये, आपल्या करिअरमध्ये मुलांनी हे जे काही बक्षीस मिळेल त्याचा नक्कीच लाभ होईल. मागच्या वेळेस कुऱ्या सरांनी सांगितलं की आपल्या विटी दांडूची टीम ही नेपाळमध्ये जाऊन प्रथम बक्षीस घेऊन आली होती. हे आपल्यासाठी खूप एक प्रेरणादायी बाब आहे. त्यामुळे आपण क्रीडा महोत्सवामध्ये विटी दांडू सुद्धा ठेवला होता. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कलेक्टर महोदय सुद्धा येऊन त्या खेळाचा आनंद त्यांनी घेतला होता, ते स्वतः खेळले होते. मीही त्या विटी दांडू आणि आमची टीम खेळली होती. आज सुद्धा खूप चांगलं तुम्ही कामगिरी केलेली आहे, तुम्हाला बक्षीस मिळणारच आहे. मला कुरा सरांनी एक उदाहरण दिलं होतं की आपल्या ह्या भागातील विद्यार्थी जेव्हा जॉबसाठी जातात किंवा एखाद्या सरकारी सेवेमध्ये जेव्हा जातात तेव्हा त्यांचं शिक्षण विचारलं जातं.
परंतु त्याच्या पलीकडे आपल्याकडे का आहे, तर आपण ह्या ज्या खेळांमध्ये भाग घेतले त्याचे सर्टिफिकेट, ते मेडल तुमच्याकडे असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा एक आपल्याला नोकरी मिळण्यामध्ये, जॉब मिळण्यामध्ये एक त्याचं योगदान चांगलं असतं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण हे अशाच पद्धतीने सालाबादप्रमाणे कंटिन्यू ठेवणार आहोत. जास्तीत जास्त मुलांनी भाग घ्यावा आणि चांगली कामगिरी आपली दाखवावी, त्याच्यासाठी सराव हा नेहमी करावा लागतो आणि तो तुम्ही करत आहात आणि म्हणून त्या सरावामुळेच तुम्ही आज या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना पुनश्च शुभेच्छा देईन. आणि इथे बसलेली सर्व टीम आणि आपल्या घोलवडचे सर्व पोलीस खाते सर्व इथे अधिकारी आहेत. मला वाटतं पडलकर साहेबांनी हजेरी लावला पाहिजे, आले नाहीत, ठीक आहे, ते पालघरला गेलेत, काही का होईना, पण त्यांचे सुद्धा इथे धन्यवाद मानावा लागेल. त्याचप्रमाणे आपलं ग्रामीण रुग्णालय कॉटेज हॉस्पिटलचे सर्व आरोग्य पथक इथे आलेलं आहे, त्यांचे सुद्धा धन्यवाद मानावा लागेल, कारण त्यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि नक्कीच यापुढे अशा प्रकारचा कार्यक्रम हा नेहमी होत राहील. आठ तारखेला आपण तलासरीमध्ये घेणार आहोत. तलासरीत सुद्धा मला वाटतं आपल्या ते काही विद्यार्थी तिथे येतीलच, तर तिथे सुद्धा हा कार्यक्रम होणार आहे आठ तारखेला. मला वाटतं एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.